नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण पाहतोय की आता रक्षाबंधनानिमित्त जे आहे ते वसुंधरा प्लॅन करते आणि ती राखी बांधण्यासाठी विक्रांतकडे जाते आणि ती मन बोलते की विक्रांत, आज मी तुला रक्षाबंधनाच्या अशा बंधनामध्ये अडकून टाकणार आहे की तू नंदिनीचंही नाही तर माझंही रक्षण करशील. तर इकडे आपण पाहतो काव्य आणि पार्थ गावातून निघालेले असतात. तेव्हा काव्य ही त्यांना सगळ्यांना बोलते की आता आम्ही येतो आणि तिला सांगितले जाते की आता येतो नाही तर तू सुवासनी आहेस, त्यामुळे हळदी कुंकू लावल्याशिवाय मी घराच्या बाहेर पडू देणार नाही तुला. तेव्हा काव्य देखील अवाक होते. त्यानंतर आपण पाहतो घरामध्ये सर्वजण एकत्र बसलेले असतात. त्या ठिकाणी रम्या येते आणि रम्या ही नंदिनीला बोलते की नंदिनी, तुझ्याकडे आता फक्त शेवटचे बारा तास बाकी आहेत. बारा तासामध्ये तुला सर्व पुरावे सादर करायचे आहेत आणि जर पुरावे सादर केले नाही तू तर घरच्या बाहेर जाणार नाही. तू विसरली नाहीस ना, तेव्हा तुला नक्की माहीत आहे ना काय करायचंय. तेव्हा नंदिनी देखील रागाने रम्याकडे पाहते. त्यानंतर आपण पाहतो की वसुंधरा ही दीपकला भेटण्यासाठी जेलमध्ये जाते आणि दीपकला बोलते, दीपक तूच माझी मदत करू शकतोस. त्याला झालेला सर्व प्रकार सांगते आणि पुढे काय करायचं ते देखील सांगते, सर्व प्लॅनिंग देखील समजावून सांगते. मित्रांनो, आता येणाऱ्या पुढील भागात दीपक पुन्हा नंदिनीवर हल्ला हल्ला करणार का हे पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.